जय शिवराय मित्रांनो, आपण पाहत आहोत रांजणघर रिसॉर्ट. आपण सुंदरसं धुक्यामध्ये असलेलं रांजणघर रिसॉर्ट पाहत आहोत. समोरच हॉटेल रुचिरा आहे. राहण्याची खाण्याची उत्तम सोय आहे इथे, आपण पाहू शकता. चिपळूण guhagar हायवेवरती जवळच रांजणघर रिसॉर्ट आहे. शृंगारतळीपासून 5 किलोमीटर अंतरावरती आपल्याला रांजणघर रिसॉर्ट पाहायला मिळेल. आपण पाहू शकता की किती टुरिस्ट लोकांची गर्दी आहे रांजणघर रिसॉर्टला. ह्या ठिकाणी सुंदर उत्तम प्रकारचे जेवण, गावरान चिकन, मटण आपल्याला मिळतं. त्याचप्रकारे व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवणाची उत्तम सोय केलेली आहे. तेही चुलीवरील आपल्याला जेवण मिळणार आहे. जर kokan दर्शन करायला येणार असाल तर रांजणघर रिसॉर्टला नक्की भेट द्या आणि ह्या ठिकाणी तुम्हाला मनमिळाऊ स्टाफ मिळणार आहे ते. या ठिकाणी आपल्याला AC room मिळणार आहेत. जर यायचं प्लॅन करत असाल तर वरती दिलेल्या नंबरवरती कॉल करून आपण बुक करू शकता. सुंदर असं रांजणघर आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूया आतील काही क्षण. सुंदर असं रांजणघर रिसॉर्ट आहे ते.